अमेरिका धनवाल. तर पहिल्यांदी रस्त्यांचा विकास झाला पाहिजे की आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये मी माझ्या डिपार्टमेंटकडून जवळपास 10 वर्षात 6,000 कोटी रुपये या जिल्ह्याच्या विकासाला दिले. मी होण्याच्या आधी आवाज येत नाही का? आता येतोय आवाज? मंत्री होतो त्यावेळी धाराशिव जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय महामार्गाची लांबी फक्त, आणि आज मला सांगताना आनंद होतोय की ती 418 किलोमीटर आहे, म्हणजे 223 किलोमीटर रस्त्याची लांबी या जिल्ह्यात वाढलेली आहे. या जिल्ह्यामध्ये 24 कामं जवळपास 6,000 कोटी रुपयाची पूर्ण झाली आणि 13 कामं पूर्ण होण्याच्या प्रक्रियेत आहे. सोलापूरपासून महाराष्ट्र आणि मराठवाड्याला जोडणारा NH 52 हा 100 किलोमीटर लांबीचं चारपदरीकरण जवळपास 1700 कोटी रुपये खर्च करून हा सुंदर रस्ता आपल्याला मिळाला, ज्यामुळे आता मराठवाडा तयार झाला. तुळजापूर जगदंबेचं आपल्या सगळ्यांचं श्रद्धास्थानकडे देवीचं मोठी मूर्ती आणि मंदिर आहे. माहूरची देवी आमचं दैवत आहे. तुळजापूरची भवानी हे छत्रपती शिवाजी महाराजांचं दैवत होतं. शौर्याचं ती प्रतीक आहे आणि मला अतिशय आनंद विकासाकरता विकास आराखडा तयार करून 2000 कोटी रुपये खर्च करून अतिशय सुंदर त्याचं तीर्थक्षेत्र म्हणून विकसित होत आहे. ही अतिशय आनंदाची झाल्यानंतर करण्याची मला संधी मिळाली. माझ्या आईने मरणाच्या 6 महिने पूर्वी ती अक्कलकोट आणि गाणगापूरला आली होती. की गाणगापूरचा रस्ता एवढा खराब आहे नितीन की माझी पूर्ण पाठ एवढी दुखते की मला आता सहन करता येत नाही, एवढा त्रास झाला. आणि म्हणून या आणि महाराष्ट्रात नाही तर देशातच या ठिकाणी आपल्या इथे अक्कलकोट, तुळजापूर, माहूर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचं दैवत असलेलं पंढरपूर.
देहू हा 12,000 कोटी रुपयाचा आपण पालखी मार्ग जवळपास पूर्ण करत आणलेला. तीर्थाटन वाढलं तर पर्यटन आणि तीर्थाटन एकच शब्द आहे, या याची विषम वाढतो, त्यामध्ये 49% खर्च हा विशेष रूपात खर्च होतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये या माध्यमातून या भागामध्ये रोजगार निर्माण झाला पाहिजे. तुळजापूर मतदारसंघातच केवळ जी 7 कामं मंजूर आहे त्याची किंमत नळदुर्ग मतदारसंघामध्ये तुळजापूर ते नळदुर्ग हे मला अतिशय सांगताना आनंद होतोय की हे काम मंजूर झालेलं आहे. निमध्ये जमीन ॲक्वायर्ड होती, पण शेतकऱ्यांनी काम अडवल्यामुळे त्या ठिकाणी 4 वर्षापासून काम रखडलं होतं, न्यायालयात पण प्रकरण झालं होतं. पण आता अंतिमतः मी असं सांगितलं की या शेतकऱ्यांची जमीन तेव्हा त्यांना पैसे दिले नव्हते, त्यामुळे आता विसरून जा आणि आपण पुन्हा या जमिनीचे पैसे द्या. त्यामुळे 66 कोटी रुपये देण्याचा आम्ही निर्णय केला आणि आता हा रस्ता आणि हा प्रस्ताव मंजूर करून त्याही कामाला नक्कीच सुरुवात होईल असा मी आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. आपण शेतकरी आहे, मी पण शेतकरी आहे, शेतकरी आहे. मी 4 साखर कारखाने विदर्भात चालवतो. तुमच्या इथे साखर कारखाना चालवणं सोपी आहे, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये मुलांची शाळा आहे. मराठवाडा म्हणजे फर्स्ट क्लासमध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांची शाळा आहे आणि विदर्भ म्हणजे 100 पैकी 33 पेक्षा कमी गुण मिळालेल्या मुलांची शाळा आहे. 22 साखर कारखान्यांनी दिवाळं पिटलं, संपले ते, संपले ते. आणि मी एकटा आता 4 कारखाने चालवतोय, दरवर्षी 30 कोटी रुपयाचा घाटा होतो. पण हे सगळं आता चित्र हळूहळू बदललं, हळूहळू बदललं. याचं कारण या देशामध्ये मी 2004 पासून इथेनॉलचा सातत्याने प्रचार करतोय. ज्यावेळी अटल त्यांनी राम नाईकांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळ ब्राझीलला पाठवलं आणि त्या शिष्टमंडळाचा प्रतिनिधी म्हणून मी पण गेलो होतो. मी डोळ्यांनी बघितलं की ऊसाच्या रसापासून झालेल्या इथेनॉलपासून तिथल्या मी सातत्याने 2004 पासून त्याचा फॉलोअप केला. आमच्या सरकारने इथेनॉलला प्राधान्य दिलं आणि इथेनॉल घेतलं म्हणून साखर कारखानेवाले आणि शेतकरी आणि कारखान्याच्या संचालक हसून राहिले, नाहीतर सगळे लंबे झाले असते, सगळे कारखाने पिटल्या गेले असते.
आज या शेतकऱ्यांचं कल्याण झाल्याचं कारण काय? कापूस स्वस्त आहे, कापड महाग आहे. गहू, टमाटर, संत्र स्वस्त आहे, ज्यूस महाग आहे. आणि आपल्याला माहिती असेल, शरद जोशी आपल्या शेतकरी संघटनेचे जे नेते होते ते मोठे विचारक होते. आणि त्यांनी असं सांगितलं की आपण आता ग्लोबल इकॉनॉमीमध्ये आहोत. मक्याचा भाव अमेरिका ठरवतं, साखरेचा भाव ब्राझील ठरवतं आणि सोयाबीनचा भाव अर्जेंटिना ठरवतं. आणि डिमांड अँड सप्लायच्या सिद्धांतानुसार परिस्थिती अशी निर्माण झाली, मोठ्या प्रमाणावर खताचे भाव, औषधाचे भाव वाढले, पण वाढली नाही. आपला शेतकरी अन्नदाता आहे, पण आमच्या सरकारने सगळ्यात मोठा निर्णय घेतला आणि तो म्हणजे आपला शेतकरी अन्नदाता नाही, त्याला ऊर्जादाता, वीज तयार करणारा ऊर्जादाता बनव. आणि आता माझ्याकडे नागपूरला आणि दिल्लीला एक गाडी आहे, इनोव्हाची टोयोटो गाडी. ती गाडी बघायला तुम्ही या. आपल्या साखर कारखान्यामध्ये तयार हॉलवरती गाडी चालते. आणि हे इथेनॉल जे आहे हे पेट्रोलला रिप्लेस करणार आहे. आणि या ठिकाणी इथेनॉलवर चालणारी जी गाडी आहे ती 60% वीज तयार करते चालताना. आणि इथेनॉलचा भाव 60 रुपये लिटर आहे, पेट्रोलचा 120 रुपये लिटर आहे. आणि त्यामुळे केला तर पेट्रोलचा भाव 25 रुपये लिटर होतो. आणि आता मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे आणि मी फोकणाड मारणारा नेता नाही आहे बरं, नेता नाही आहे बरं. मैं जो कहूंगा वो. आता केवळ टोयोटो नाही, आता टाटा, महिंद्रा, सुझुकी, हुंडाई या सगळ्या कंपन्यांनी आता फ्लेक्स लॉन्च करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आता पुढे तुम्ही इलेक्ट्रिक, इथेनॉल आणि हायड्रोजनची गाडी विकत घ्या. एवढंच नाही तर बजाज, होंडा यांच्या ऑटो रिक्षा आणि टू व्हीलर देखील 100% इथेनॉलवर मीच लॉन्च केल्या आहे. त्यामुळे इथेनॉल पेट्रोलच्या ऐवजी जर वापरल्या गेलं तर 22 लाख कोटी रुपयाचं आपलं शेतकऱ्यांनी उसाच्या रसापासून तयार केलेलं इथेनॉल तयार झालं, तर हे 10 लाख रुपये याचं इम्पोर्ट वाचलं तर हा सगळा पैसा आपल्या शेतकऱ्याच्या घरात जाणार आहे आणि शेतकरी समृद्ध आणि संपन्न होणार आहे. आज आपण इथेनॉलची इकॉनॉमी विकसित केली. त्याचबरोबर उसाच्या चिपाडापासून, तणसापासून, पराट्या तुरापासून, पराट्या तुराट्यापासून, सोयाबीनच्या कुटारापासून आता आपण बायो CNG तयार करतो. आणि या बायो CNGवर चालणारी बजाज कंपनीचा खर्च 2 रुपये 25 पैसे येतो आणि आज जर आपण CNGवर चालवली तर 1 रुपये बचत आहे. त्यामुळे उसाच्या चिपाडापासून या सगळ्यापासून आपण पराट्या तुराट्यापासून आपण मी 4 लाख लिटर इथेनॉल पर डे तयार करतो. आणि मला विश्वास आहे की आता शेतकरी अन्नदाता झाला आणि आज हा जर इंधनदाता झाला ते 22 लाख कोटी ते या शेतकऱ्याच्या घरात जर गेले तर त्याची पर्चेसिंग पॉवर बदलल्याशिवाय राहणार नाही आणि सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट पक्की आहे. प्रयोग केला, अनेक गोष्टी बघितल्या आपण आसाममध्ये, नुमालीगडमध्ये, आणि एवढंच नाही तर पानिपतमध्ये दिल्लीच्या बाजूला मी इंडियन ऑइलला एक कारखाना, ही जाळल्यामुळे दिल्लीमध्ये प्रदूषण होतं, त्या ठिकाणी राईस स्ट्रॉ परली जाळायच्या इथेनॉल पर डे 150 ton bio bitumen म्हणजे डांबर आणि 88 एव्हिएशन फ्युएल म्हणजे हवाई इंधन तयार व्हायला सुरुवात झाली. त्यामुळे आता शेतकरी जो आहे ऊर्जादाता नाही, इंधनदाता नाही, CNG दाता नाही, तर आता तो खऱ्या अर्थाने हवाई इंधन दाताही पण तयार झाला. पण एवढ्यावर आपण थांबलो नाही. मीच ट्रान्सपोर्ट मंत्री आहे, माझ्याकडे गाडी आहे, पाण्यापासून हायड्रोजन वेगळा करून हायड्रोजनवर चालणारी गाडी आहे आणि ही गाडी तिचं नाव आहे मिराई. मिराई म्हणजे भविष्य. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपला शेतकरी हायड्रोजन पण तयार करणार आहे. आणि म्हणून या शेतकऱ्याची गरिबी, भूकमरी, बेरोजगारी दूर करायची असेल, एनर्जी अँड पॉवर सेक्टर, वीज निर्मिती करता आणि इंधन निर्मिती करता शेतीला डाल की मागच्या वर्षी आम्ही मक्यापासून इथेनॉल करण्याला परवानगी दिली आणि आज बिहार आणि UPमध्ये आणि सगळ्या देशात मक्याचा भाव 2400 रुपये क्विंटल झाला, कारण मक्यापासून इथेनॉल तयार झाला. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये गावं बदलतील. आज काँग्रेसच्या काळामध्ये मंत्री झाले, प्रधानमंत्री, त्यांनी रशिया प्रेरित अर्थनीती स्वीकारली. गावात दवाखान्याची सोय नाही, गावामध्ये शेतकऱ्याच्या भावाला किंमत नाही आणि तरुण मुलाच्या हाताला काम. त्यामध्ये मी जेव्हा महाराष्ट्रात मंत्री होतो त्यावेळी माननीय की या देशात खेड्यांना जोडणारी, रस्त्यांनी जोडणारी योजना तू तयार कर. मी 3 महिने वाजपेयींना रिपोर्ट दिला आणि 1 महिन्याच्या नंतर त्या योजनेची घोषणा अब्दुल कलाम साहेबांनी केली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना. तुमच्याही भागात ज्या गावात रस्ते झाले ते या गावामध्ये रस्ते नव्हते, ते अटल बिहारी वाजपेयींनी केले. 6.5 लाख गावापैकी 3.5 लाख गावांना मजबूत रस्त्यांनी जोडण्याचं काम हिंदुस्थानच्या इतिहासात कोणा नेत्यांनी केलं असेल तर त्याचं नाव अटल खराब होते. शाळेची बिल्डिंग आहे तर शिक्षक नाही, शिक्षक आहे तर बिल्डिंग नाही, दोन्ही आहे तर विद्यार्थी नाही आणि तिन्ही आहे तर शिक्षण नाही. म्हणजे आज गावा वेटरनरी दवाखान्याची हालत खराब होती. आणि मला आठवतं मी लॉला शिकत असताना डेअरी टाकली, मिलिंद पाटलांनी पण टाकली होती. पण त्यावेळी मी जे 6 गाई आणि 2 म्हशी विकत घेतल्या, पहिले दूध येत होतं बरोबर, दूध येत होतं बरोबर, पण नंतर गावामध्ये व्हेटरनरीचा डॉक्टर कधी राहायचा, कधी नाही राहायचा. गाय गरम झाली तर डॉक्टर गाय पडायचा, म्हैस गरम झाली तर हेला थंडा पडायचा. आणि शेवटी मी पूर्ण गाई आणि म्हशी विकून.